नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. वाहतूक कोंडीवर उपमुख्यमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय. तक्रारी निकाली काढण्यासाठी प्रशासन विभागाकडून राबवली विशेष मोहीम आणि विविध शासकीय अभियानांची होणार प्रभावी अंमलबजावणी. घोडबंदर रस्त्यावरील वाढत्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले असून त्यातून तातडीनं दिलासा मिळावा यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतलाय. घोडबंदर रोडवरील दुरुस्तीचं काम पूर्ण होईपर्यंत या मार्गावर जड वाहनांना रात्री बारा नंतरच प्रवेश द्यावा असे आदेश त्यांनी सर्व संबंधित यंत्रणांना दिलेत. तसंच नियमांचं उल्लंघन करणाऱ्या आणि वेळेआधीच वाहनं सोडल्यास अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेशही यावेळेला उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेत. त्यामुळे सर्वसामान्य वाहतूकदारांना दिलासा मिळणार आहे. घोडबंदर येथील वाहतूक कोंडीची समस्या अधिक तीव्र होत असल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी रात्री उशिरा जिल्हा प्रशासन, पोलीस आणि वाहतूक विभागाच्या अधिकाऱ्यांची एक तातडीची बैठक घेतली. त्यावेळेला त्यांनी हे निर्देश दिलेत. घोडबंदर रोड हा ठाणे शहर, मीरा भाईंदर, पालघर तसंच जिल्हाबाहेर जाणाऱ्या वाहतुकीचा प्रमुख मार्ग आहे. या रस्त्यावर दिवसेंदिवस वाहनांची संख्या वाढतीये. जे एन पी टीहून येणारी कंटेनर, ट्रक, जड वाहनं, स्थानिक प्रवासी वाहतूक आणि टॅक्सी, रिक्षांचा मोठा ओघ असल्यानं इथे कायमच कोंडीचं प्रमाण भीषण होतं. त्यातच सध्या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं अनेक ठिकाणी मार्ग अरुंद झालाय. त्यामुळे प्रवाशांना वाहतूक कोंडीमुळे वेळेवर त्यांच्या स्थानी पोहोचणं कठीण झालंय. या पार्श्वभूमीवर ठाण्यात रात्री उशिरा झालेल्या बैठकीत शिंदे यांनी जिल्हाधिकारी, वाहतूक विभाग, पोलीस, महापालिका तसंच जे एन पी टी अधिकाऱ्यांशी समन्वय साधून वाहतुकीचे काटेकोर नियोजन करण्याचे निर्देश दिले. तर यात नियमांचं उल्लंघन करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची जबाबदारी ठाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्यावर सोपवण्यात आली आहे. ठाणे वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांना आवश्यकतेनुसार वाढीव मनुष्यबळ तैनात करण्याचे आदेश देण्यात आलेत. जे एन पी टीकडून घोडबंदरकडे येणाऱ्या वाहनांसाठी रात्री बारा वाजेपर्यंत प्रवेशबंदी ठेवावी असे निर्देश जे एन पी टीचे व्यवस्थापकीय संचालक उन्मेष वाघ यांनी दिले. अहमदाबादकडून येणाऱ्या वाहनांचं नियोजन मीरा भाईंदर आणि पालघर पोलीस तसंच जिल्हाधिकाऱ्यांनी एकत्रितपणे करावं असं चिंचोटी आणि आच्छाड येथे जड वाहनांसाठी तात्पुरत्या पार्किंगची सोय करावी अशा सूचनाही करण्यात आल्या आहेत. राज्य सरकारनं सुरू केलेल्या आपले सरकार टू पॉईंट झिरोवरील तक्रारी निकाली काढण्यासाठी जिल्हा परिषद ठाणे सामान्य प्रशासन विभागाकडून विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. जिल्हा परिषदेस आपलं सरकार पोर्टलवर दोन हजार सातशे बासष्ट तक्रारी प्राप्त झाल्या असून दोन हजार सहाशे पासष्ट तक्रारी निकाली काढण्यात आल्या आहेत, तर नव्याण्णव तक्रारी पुढील कार्यवाहीसाठी क्षेत्रीय स्तरावर विस्तृत अहवाल मागवणीसाठी प्रलंबित आहेत. या पोर्टलद्वारे ग्रामस्थांना आपल्या तक्रारी ऑनलाईन दाखल करणं तसंच त्याची सद्यस्थिती जाणून घेण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असल्याची माहिती ठाणे जिल्हा परिषदेच्या वतीनं देण्यात आली. आतापर्यंत सत्त्याण्णव टक्के तक्रारी निकाली काढण्यात जिल्हा परिषदेला यश आलंय. शासन निर्देशानुसार एकवीस दिवसांच्या आत आपलं सरकार केंद्रावर दाखल झालेल्या तक्रारींचं निराकरण करणं अनिवार्य आहे. त्यानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेकडे येणाऱ्या तक्रारी सरासरी अकरा दिवसाच्या आत निकाली काढण्यात येत असून सर्व विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी यासाठी विशेष प्रयत्न केलेत. तक्रारींचं निवारण ठाणे जिल्हा परिषदेकडून उत्तम प्रकारे होत असल्याबाबत समाधान व्यक्त होत आहे, अशी माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांनी दिली. राज्य शासनाच्या दीडशे दिवस कार्यक्रमा अभियानांतर्गत आपलं सरकार पोर्टलवरील तक्रारी निकाली काढण्यासाठी देखील विशेष भर देण्यात आला आहे. ठाणे जिल्हा परिषदेमार्फत ग्रामीण विकास, स्वच्छता, आरोग्य, पोषण आणि पर्यावरण संवर्धनासाठी विविध शासकीय अभियानांची प्रभावी अंमलबजावणी होणार आहे. या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद घेण्यात आली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा यांना कामगिरीनुसार पुरस्कार देऊन ग्रामविकासाला गती देण्यात येणार आहे. सुशासन, सक्षम पंचायत, जलसमृद्ध आणि स्वच्छ गाव, सामाजिक न्याय, लोकसहभाग या घटकांवर विशेष भर देण्यात येणार असून दोनशे पंचेचाळीस पूर्णांक वीस कोटी रुपयांचे एकूण एक हजार नऊशे दोन पुरस्कार वितरणाचं नियोजन करण्यात आलंय. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानांतर्गत वृक्षारोपण, जलसंधारण आणि शाश्वत हरितीकरणावर भर देण्यात येणार आहे. सेवा पंधरवडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान आरोग्य शिबिरं, रक्तदान, स्वच्छता उपक्रम तसंच शासकीय सेवा थेट नागरिकांपर्यंत पोहोचवण्यावर केंद्रित असेल. स्वच्छता ही सेवा अभियानाची यावर्षीची थीम स्वच्छतोत्सव असून पंचवीस सप्टेंबर रोजी महाश्रमदान तसंच विशेष ग्रामसभेत स्वच्छ सुजल गाव घोषित करण्याचं उद्दिष्ट आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी ग्रामस्थांना या सर्व अभियानात सक्रिय सहभाग नोंदवण्याचं आवाहन केलंय.
सर्वांना नमस्कार. ग्रामीण विकास विभागामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या एका महत्त्वाकांक्षी आणि सर्वसमावेशक अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबर रोजी करण्यात येत आहे. या अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर हा असणार आहे आणि त्याच्या पूर्वतयारीमध्ये आपण क्षमता बांधणी प्रशिक्षण ही जिल्हास्तर, तालुकास्तर आणि ग्रामस्तर याच्यामध्ये सर्वच लोकांची क्षमता बांधणी प्रशिक्षणं घेतलेली आहेत, क्षमता बांधणी ग्रामसभा घेतलेली आहेत, याची मोठ्या प्रमाणावरती प्रचार प्रसिद्धी करण्यात आलेली आहे आणि ह्या अभियानाचं जे स्वरूप आहे ते अगदी सर्वसमावेशक आहे. याच्यामध्ये मोठे आठ मुद्दे आहेत आणि लहान असे चाळीस मुद्द्यांचा याच्यामध्ये समावेश आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक स्तरावरती म्हणजे तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल, विभाग स्तर असेल आणि राज्यस्तर असेल यावरती मिळून एक हजार नऊशे दोन बक्षिसं यामध्ये देण्यात येणार आहेत आणि टोटल बक्षिसांची जर रक्कम बघितली आपण तर ती दोनशे नव्वद कोटी तेहतीस लाख एवढी मोठ्या प्रमाणावरती ही बक्षिसांची रक्कम असणार आहे. याच्यामध्ये सर्वच ग्रामीण विकासामध्ये ज्या काही सगळ्या डिपार्टमेंटचा आहे तो कृतीसंगम याच्यामध्ये करण्यात येणार आहे, सर्व योजनांचा कृतीसंगम करण्यात येणार आहे. याच्यामध्ये आपण स्वच्छता ही सेवा, सेवा पंधरवडा, त्याच्यानंतर हरित महाराष्ट्र, त्याच्यानंतर पोषण अभियान आणि त्याच्यानंतर स्वस्थ नारी सशक्त परिवार यासारख्या सर्व अभियानांचा कृतीसंगम करणार आहोत, तेही सतरा तारखेलाच त्यांचाही शुभारंभ होणार आहे. आपला जिल्हास्तरीय जो शुभारंभ आहे तो कल्याणमध्ये जे खोणी गाव आहे या ठिकाणी आपल्या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते याचा शुभारंभ जिल्हास्तरावरती होणार आहे आणि सर्व आमदार आणि खासदार महोदय हे आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये सर्व ग्रामपंचायतींमध्ये उपस्थित राहून या अभियानाचे शुभारंभ करणार आहेत. या अभियानामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा जो आहे तो लोकसहभाग आहे, कारण या सर्व योजनांचा कृतीसंगम आणि लोकांचे इनिशिएटिव्ह याच्यामधूनच हे अभियान आपल्याला सशक्त आणि संपूर्ण बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी माझं सर्व नागरिकांना आणि आपल्याला सर्वांना आवाहन असेल की मोठ्या प्रमाणावरती या अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि एक समृद्ध ग्रामपंचायत बनवण्यामध्ये आणि समृद्ध ग्रामविकास करण्यामध्ये ठाणे जिल्हा हा नेहमीच अग्रेसर राहील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.
ठाण्यातील प्रचंड वाहतूक कोंडी, जड अवजड वाहनांची बेकायदेशीर वाहतूक आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. येत्या वीस सप्टेंबर रोजी मनसेकडून ठाणे महापालिकेसमोर ट्रॅफिक मार्च अर्थात मोर्चा काढण्यात येणार असून हा मोर्चा मनसे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. सोमवारी झालेल्या प्रशासनाच्या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोडबंदर रस्त्यावर रात्री बारा वाजल्यानंतर जड वाहनं सोडण्याचे आदेश सर्व यंत्रणांना दिलेत. याच पार्श्वभूमीवर मनसेनं प्रशासनाला थेट इशारा दिलाय. जर हे ट्रक बाराच्या आत रस्त्यावर दिसले तर मनसे कार्यकर्ते ते फोडून टाकतील असा इशारा देण्यात आलाय. अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषदेत घेतली आणि त्यात ते म्हणाले की उपमुख्यमंत्र्यांचा आदेश पाळणार नसाल तर कोणाचा आदेश पाळणार? सरकार प्रशासन चालवतेय की राजकीय नेते चालवतायत? या अशा प्रकारचे आदेश परिवहन मंत्र्यांनी दिले होते. दुसऱ्या दिवशी देखील अवजड वाहनं चालूच आहेत. उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर सुद्धा तेच सुरू आहे. आज कारवाई करा, मी फोटो देतो. आदेश पाळले जात नाहीत, एक दोन अधिकारी निलंबित झाले पाहिजेत असंही ते म्हणाले. अविनाश जाधव पुढे म्हणाले की आम्ही ट्रॅफिक मार्च काढत आहोत. ठाण्याच्या ट्रॅफिकवर लक्ष केंद्रित करण्यासाठी मोर्चा काढत आमच्या मोर्चानं लगेच क्रांती होणार नाही. हा सर्वसामान्यांचा आक्रोश आहे. मला राज ठाकरे यांनी बोलायला आवाज दिलाय, त्यांचा आवाज म्हणून ठाणेकरांसमोर जाणार आहे. आज ना उद्या ठाणेकरांना वाहतूक कोंडीतून मी बाहेर काढणारच असं देखील ते म्हणाले. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर अंकुश ठेवण्यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या मदतीनं करडी नजर ठेवण्यास सुरुवात केली आहे. याबाबत विचारलं असता जाधव म्हणाले की सीसीटीव्हीद्वारे लक्ष नाही तर सीसीटीव्हीद्वारे वसुली केली जाणार आहे. ते काम वसुलीचं आहे, शिस्त लावायला या गोष्टी झाल्याच पाहिजेत. पण जे अवजड वाहन येतात, एकावर एक चार लेन उभ्या राहतात, त्यांच्यावर का कारवाई होत नाही? तिथे का नियमांचं पालन होत नाही? सरकार नियमांचे पालन का करत नाही? नियम फक्त आम्हीच पाळायचे असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे महापालिका प्रशासन पोलीस बंदोबस्तात अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्याची कारवाई करते. मात्र या कारवाई दरम्यान पालिकेच्या पथकाला नागरिकांच्या विरोधाला सामोरं जावं लागत असून मुंब्रा कौसा भागात रहिवाशांनी रस्त्यावरच मांडलेल्या ठिय्या आंदोलनामुळे पालिकेच्या पथकाला कारवाईविना माघारी परतावं लागलं होतं. या पार्श्वभूमीवर पालिकेनं आता पोलीस बंदोबस्ताबरोबरच राज्य राखीव दलाचं पथक देण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. या पार्श्वभूमीवर पालिकेनं आता पोलीस बंदोबस्ताबरोबरच राज्य राखीव दलाचं पथक देण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. या वृत्ताला पालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांनी हा बंदोबस्त मिळताच त्या ठिकाणी कारवाई करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तसंच या भागातील आणखी नऊ इमारतींवरही कारवाई करण्यात येणार आहे. चोवीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून कौसा भागात असलेली आनम ही आठ मजली इमारत असून या ठिकाणी चाळीस कुटुंबाचं वास्तव्य आहे. परंतु ही इमारत कमी जागेत असल्यानं त्या ठिकाणी यंत्रणा पोहोचता येत नाहीये. त्यामुळे ही इमारत तोडण्यासाठी पालिकेचं पथक मनुष्यबळ घेऊन गेलं होतं. त्यावेळेला नागरिकांच्या विरोधामुळे पालिकेच्या पथकाला माघारी परतावं लागलं. या कारवाईत अडथळा आणल्याप्रकरणी पालिकेनं दिलेल्या तक्रारीच्या आधारे डायघर पोलिसांनी चोवीस जणांच्या विरोधात गुन्हे दाखल केले, अशी माहिती पालिकेच्या अतिक्रमण विभागानं दिली. माझ्यावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. वाहतूक कोंडीवर उपमुख्यमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय. तक्रारी निकाली काढण्यासाठी प्रशासन विभागाकडून राबवली विशेष मोहीम आणि विविध शासकीय अभियानांची होणार प्रभावी अंमलबजावणी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा email I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.